तू जिस गति से है चला तू उस गति को पाएगा, तू फूल सूंघता रहा तो किस गति समाएगा। सर पे जिसके तेज और हाथ धनुष बाण हो, वीर उसको बोलते वो बूढ़ा हो जवान हो। रण में जाके हो खड़ा तू चक्रव्यूह तोड़ दे, मौत को भी मात तेरे जिंदगी मरोड़ दे। मन करे सो प्राण दे, जो मन करे सो प्राण ले, वही तो एक सर्वशक्तिमान।
स्वर्गात आकाश गंगा, गंगेला सोनेरी घाट. ए स्वर्गात आकाश गंगा, गंगेला सोनेरी घाट. घाटाला पायऱ्या शंभर, ए घाटाला पायऱ्या शंभर. झाला आनंद आली बहार, झाला आनंद आली बहार. घाटाशी लाविला एक एक स्वर्गीय कल्पतरू. ए घाटाशी लाविला एक एक स्वर्गीय कल्पतरू. तरुला फांद्या शंभर, ए तरुला फांद्या शंभर. झाला आनंद आली बहार, झाला आनंद आली बहार. हे सुटलं वार जोरात, फुले विखुरली पाण्यात. हे सुटलं वार जोरात, फुले विखुरली पाण्यात. तरंग उठले शंभर, हे तरंग उठले शंभर. झाला आनंद आली बहार, झाला आनंद आली बहार. गंगेला आला पूर, अहो पुराच पाणी चढलं. गंगेला आला पूर, अहो पुराच पाणी चढलं. बुडाल्या पायऱ्या शंभर, अहो बुडाल्या पायऱ्या शंभर. झाला आनंद आली बहार, झाला आनंद आली बहार. झाला आनंद.
आली बहार.
नमस्कार, माझे नाव दीपाली ज्ञानेश्वर पवार. मी इयत्ता आठवी अची विद्यार्थिनी. आज आमच्या शाळेत बालिका दिनानिमित्त चित्रकला स्पर्धा आयोजित केली होती. त्यात मी सहभाग झाले. मला याचा खूप आनंद झाला. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव शौर्य मंगेश शिंदे. मी इयत्ता पाचवी क मध्ये शिकतो. आज बालिका दिनानिमित्त आमच्या शाळेत ब चित्रकला स्पर्धेचे आयोजन झाले होते. आम्हाला खूप आनंद वाटला. आम्ही खूप मस्ती केली. आम्हाला खूप चांगलं वाटलं.
नमस्कार, माझे नाव धनश्री ज्ञानेश्वर पवार. मी इयत्ता पाचवीत शिकते. आज बालिका दिना दिनानिमित्त आमच्या शाळेत चित्रकला स्पर्धेत म भाग घेतल्यामुळे मला खूप मजा आणि धमाल आली.
नमस्कार, माझे नाव श्रद्धा गणेश बोडरे. मी आत्ता सातवीमध्ये शिकते. आज आमच्या शाळेत बालिका दिनानिमित्त चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली. आम्हाला चित्र काढताना खूप मजा आली व आम्ही खूप धमाल केली. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अर्णव योगेश पटांगरे. मी आता सहावी क मध्ये शिकतो. आज आमच्या शाळेत बालिका दिन निमित्त स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. म्हणून म्या मी त्या चित्रकलेत भाग घेतला. मला चित्र काढून खूप आनंद झाला.
माझे नाव प्रार्थना कैलास साळुंके. मी इयत्ता पाचवीत शिकते. आज आमच्या शाळेत बालिका दिनानिमित्त चित्रकला स्पर्धा आयोजित केली होती. त्यात मी चित्र काढले. मला खूप आनंद वाटला. Thank you. माझे नाव श्रीकृपा प्रफुल्ल पाटील. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकते, तुकडी अ. आज आम्ही बालिका दिनानिमित्त आमच्या शाळेत चित्रकला स्पर्धा झाली. या स्पर्धेत आम्हाला चित्र काढून खूप आनंद वाटला.
नमस्कार, माझे नाव अवनी दिनेश बजाज. आमच्या शाळेचे नाव आहे विजय स्कूल. मी इयत्ता पाचवी शिकते. आ- आज बालिका दिनानिमित्त आमच्या शाळेत स्पर्धा, चित्रकला स्पर्धा झाली. आम्ही खूप धमाल मस्ती केली. आम्हाला खूप आनंद वाटला व मी हे चित्रही काढले. धन्यवाद.